अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आजपासून स्वामी चरित्राचा प्रत्येक अध्यायाचं जे मराठीमध्ये विश्लेषण आहे किंवा भावार्थ आहे, स्वामी चरित्र प्रत्येक अध्याय माझ्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये महाराज जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे समजून सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. हीच स्वामी सेवा आहे. खूप वेळा काय होतं, स्वामी चरित्र खूप जण वाचतात पण नुसतं बोट फिरवणं, फक्त स्वामी चरित्र वाचायचं म्हणून वाचायचं, संपवायचं आपल्याला. एकवीस अध्याय आहेत, संपवायचं, दीड तासात संपवा, एक तासात संपवा, नुसते बोट फिरवा. पण स्वामी चरित्रामध्ये जे काही काही अर्थ असतात ते समजत नाही. खूप जण आहेत ते दादा म्हणा आम्हाला समजत नाही, आम्ही वाचतो, दहा वर्षापासून वाचतो, वीस वर्षापासून वाचतो, पण आम्ही नुसतं वाचतो. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझ्या ठाई वार्ता मी पणाची नस. याचा अर्थ काय आहे? खूप असे खूप स्तोत्र आहे त्याच्यामध्ये. मग स्वामींनी स्वामींचं चरित्र आहे, आज पहिला अध्याय आहे, तर स्वामी चरित्राचा पहिल्या अध्यायामध्ये आपण महाराजांची प्रार्थना घेऊया. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवंदन कंठा टोपीच माला दंड कमलधर कंट्याक रक्षक त्रैगुण्य रहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी चरित्र हे महाराजांचं चरित्र आहे. गुरुचरित्र आणि स्वामी चरित्रामध्ये फरक असा आहे, गुरुचरित्र हे दत्त महाराज, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं चरित्र आहे. गुरुचरित्र बावन्न त्रेपन्न अध्याय आहे. तसंच स्वामी चरित्रामध्ये एकवीस अध्याय आहेत. स्वामी चरित्र हे महाराजांचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र आहे. दोघांमध्ये फरक, आजचा पहिला दिवस आहे आपल्या व्हिडिओचा आणि आजचा पहिला अध्याय आहे, म्हणून तुम्हाला बेसिक गोष्ट सांगतो स्वामी चरित्राची. सगळ्यात पहिले महाराज अकराशे एकोणपन्नास मध्ये पंजाब मधील छेली खेडी ग्रामी प्रकट झाले. आठ वर्षाची बालक मूर्ती प्रकट झाली. आता एकतीस तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे. मग तिथून महाराज फिरत फिरत सिंगापूर, दुसऱ्या मलेशिया, सगळ्या देशात फिरून फिरून महाराज नंतर मोहोळ मार्गे सोलापूर, सोलापूरला गेल्यानंतर अक्कलकोटमध्ये महाराजांनी बावीस वर्ष वास्तव केलं. बावीस वर्ष, बावीस वर्ष महाराज अक्कलकोटमध्ये राहिले. प्रत्यक्ष भगवान, त्रिगुण्यरहित, त्रैलोक्य पालक, विश्वनायक, भक्तवत्सल, करगी अत्री अनुसया सुत, महाराज बावीस वर्ष अक्कलकोटमध्ये होते. आपण जर आता जरी अक्कलकोटमध्ये बघितलं तर महाराजांचं अस्तित्व अजून पण आहे. महाराज चराचरात थांबायचे, महाराज एका ठिकाणी थांबत नव्हते. महाराज एवढे चपळ होते, एवढे चपळ, महाराज एका ठिकाणी थांबत नव्हते. महाराज कधी खेडेगावामध्ये असायचे, कधी कुठं असायचे, कधी कुठं असायचे. तेज पुण्य महाराज होते, तेज पुण्य. त्यांची हाईटच एवढी मोठी होती, खूप मोठी हाईट. आणि बखरीमध्ये जे वर्णन आहे, बखरीमधले जे ज्या गोष्टी मी वाचलेल्या आहेत त्या मी सांगण्याचा प्रयत्न करतो. मी जे काही सांगतोय ते तुकडं मोडकं आहे, माझ्या माझी एवढी बुद्धी पण नाही, माझी कुवत पण नाही, पण महाराजांबद्दल व्यक्त होण्यासाठी दुसरी गोष्ट नाही काही. विचार करा, त्या काळी जर आपण असलो असतो तर काय झालं असतं. आताच एवढी गर्दी होती तर त्या काळी किती गर्दी असेल. जेव्हा महाराज अक्कलकोटमध्ये आले त्यांना पहिले कोणी ओळखलं नाही, त्यांना वाटले असंच बाबा आहे. सगळ्यात पहिले महाराज ज्यांच्या घरी गेले ते चोळप्पा महाराज. चोळप्पांच्या घरी महाराज सगळ्यात प्रथम गेले. महाराजांनी कधीही त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये कधीही जात पात पंथ लिंग लिंगभेद कधीही केला नाही. महाराजांना जात पात या गोष्टी आवडत नव्हत्या. श्री स्वामी समर्थ महाराज अत्यंत कडक आणि शिस्तप्रिय होते. जेव्हा मी लहान होतो तेव्हा खूप जण महाराजांचं करायचे आणि ते म्हणायचे की श्री स्वामी समर्थ महाराजांचं करायचं खूप कडक असतं, त्यांना म्हणजे सगळ्या गोष्टी प्रॉपर लागतात. महाराज आईसारखे, आई कशी कडक असती पण तेवढी मायाळू असते. तर स्वामी चरित्रामध्ये पहिल्या अध्यायामध्ये असं आहे की असं ह्या गोष्टी होत्या. महाराज सगळीकडं फिरायचे, एका ठिकाणी थांबत नव्हते महाराज. चोळप्पा महाराज असेल. आणि स्वामी चरित्रामध्ये महाराजांचं बावीस वर्ष महाराजांनी जे अक्कलकोटमध्ये वास्तव्य केलं, महाराज जे राहिले त्या सगळ्या लीला या एकवीस अध्यायामध्ये वर्णन केलेलं आहे. ह्या एकवीस अध्यायामध्ये पूर्ण वर्णन केलेलं आहे. आणि महाराज लंगोटी घालायचे फक्त, महाराज देण्यासाठी बसलेले ना की घेण्यासाठी. महाराजांनी कधी बडेजाव केला नाही, महाराजांना या गोष्टी कधीच आवडत नव्हत्या. आणि त्या स्वामी चरित्रामध्ये आपण जे म्हणतो स्वामी चरित्र, त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे, जो स्वामी चरित्र वाचेल त्यांना आयु, आरोग्य, ऐश्वर सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. खूप ताकद आहे स्वामी चरित्रामध्ये. आणि आपण काय करतो, स्वामी चरित्र वाचतो आणि संपून टाकतो. वाचायचं आणि संपून टाकायची गोष्ट नाही, ती आत्मसात करायची.
तर पहिल्या अध्यायामध्ये असं वर्णन आहे की आता त्या काळामध्ये खूप जण सेवा करणं बंद झाल्या, सगळ्या गोष्टी अनस्तिक अनियमित कामं चालू झाले, सगळ्या गोष्टी बंद झाल्या, ह्या गोष्टी बंद झाल्या. मग नंतर दत्त महाराजांचा अवतार झाला, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, पिठापूर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, गाणगापूर, ह्या सगळ्या गोष्टी दत्तस्थाने निर्माण झाली. मग हे करत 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 महाराज अक्कलकोटमध्ये आले. अक्कलकोट एवढं भव्य आणि सुंदर होतं. अक्कलकोट म्हणजे काय? आपल्या अकलेचं कोट म्हणजे अक्कलकोट. तेव्हा आपण महाराजांकडे बघतो, महाराज किती तेज पुण्य आहे, तेज पुण्य आहे महाराज, तेज महाराजांच्या चेहऱ्यावर एवढं तेज आहे की समोरचा माणूस दर्शन केल्या केल्या शांत होऊन जातो, शांत होऊन जातो. आपले किती मनात ताण असो, चिंता असो, काळजी असो, पण जेव्हा आपण महाराजांच्या फोटोकडे बघतो तेव्हा आपलं मन पूर्ण शांत होऊन झालेलं असतं. आणि महाराजांनी कधीही फक्त नामस्मरणला महत्व दिलंय. आजकाल काय झालं, नामस्मरण राहिलं बाजूला, या बाकीच्या गोष्टी जास्त चालू झाल्या, हे घ्या ते घ्या ते घ्या, नाही, फक्त नामस्मरण. महाराजांच्या जवळ कसं जायचं? खूप जण म्हणतात महाराजांच्या जवळ कसं जायचं. स्वामी चरित्रामध्ये पहिल्या अध्यायामध्ये एवढंच वर्णन आहे की ते स्वामी चरित्र सुरू होते, समजा दुसऱ्या अध्यायामध्ये स्वामी चरित्राचे पूर्ण भाग आहे ते आहे. मी काही गोष्टी आहेत ते अजून नवीन गोष्टी सांगतो की महाराजांच्या जवळ कसं जायचं, महाराजांना प्रिय काय, कसा भक्त असावा. महाराजांना एकच गोष्ट प्रिय, महाराजांना तुमचे पेढे नको आणि काही नको, महाराजांना फक्त नामस्मरण प्रिय आहे. जो व्यक्ती चालता बसता उठता नामस्मरण करतो, स्वामींचं श्री स्वामी समर्थ, एवढी ताकद आहे या मंत्रामध्ये. तुमचं कोणतंही काम असू द्या, तुम्ही कोणत्याही जातीत असू द्या, तुमचा जात धर्म पंथ काहीच नाही, तुम्ही कोणत्याही जातीत असू, असे खूप जण आहे, ते मुस्लिम आहेत, ते महाराजांची सेवा करतात, सगळेजण सेवा करतात, असं काहीच नाही, भेदाभेद नाही कधीच. आणि आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नाही लोकात, आपण महाराजांचं करतो ना, हे कोणाला सांगायची गरज नाही, ते महाराजांना माहिती आणि तुम्हाला माहिती, तुम्ही काय करता, कसं करता आणि कसं करता. महाराजांच्या जवळ जायचं असेल किंवा महाराजांच्या आपलं लक्ष महाराजांवर पाहिजे की आपण म्हणतो एवढे करोडो लोक महाराजांचे भक्त आहे, महाराजांचे भक्त असणं वेगळी गोष्ट आहे. आपण महाराजांसाठी काय करतो, तर आपण जास्तीत जास्त नामस्मरण करायला पाहिजे. आणि श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे, या मंत्राचं जास्तीत जास्त नामस्मरण करायला पाहिजे. जेवढं आपण नामस्मरण कराल तेवढ्या नामस्मरणामधून आपल्याला ताकद भेटत असते.
खूप ताकद भेटते. एवढी प्रचंड ताकद आहे. म्हणजे दत्त महाराज, स्वामी महाराज सगळे एकच आहे. आणि तुम्ही एक ध्यास धरला एक कोणत्याही गोष्टीचा, कसं असतं, कोणतीही गोष्ट करायला वेळ आणि संयम द्यायला पाहिजे. तुम्ही म्हणणार आम्ही अकरा माळी केल्या, खूप जण म्हणता अकरा माळी केल्या आणि लगेच आमचं काम व्हायला पाहिजे, असं काही होत नाही. तुम्ही अकरा माळी नुसतं बोट फिरवले आणि माळी ओढल्या म्हणजे अकरा माळी नाही होत. स्वामी चरित्र पण नुसतं बोट फिरवले, माझे दोन स्वामी चरित्र आले, पन्नास स्वामी चरित्र आले, एकशे आठ स्वामी चरित्र आले. तर एक व्यक्ती म्हटलं आमचे एकशे आठ स्वामी चरित्र आले, पण त्यांना पहिल्या अध्यायामध्ये काय आहे, दुसऱ्या अध्यायामध्ये काय आहे, ह्या गोष्टी काहीही माहिती नाही. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं असं कधीही करू नका. त्यातला गर्भ, त्यातलं त्यामध्ये काय आहे, हेच मी आपल्याला आजपासून या एकवीस दिवस हेच आपल्याला स्वामी चरित्र मी तुम्हाला माझ्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. जशी तोडकी मोडकी भाषा जसे मला समजून घ्या, जसं आपल्या अंकशास्त्राचं जसं मी जसं बोललो तसंच स्वामी चरित्राचं सगळ्या गोष्टी शॉर्ट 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 करून तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की स्वामी चरित्र तुम्ही आयुष्यात आता वाचलंच पाहिजे. तुम्ही कोणतेही स्तोत्र मंत्र न वाचा, स्वामी चरित्र वाचा. आणि स्वामी चरित्र वाचताना कधीही पोथी आहे हे हातात घेऊन वाचायची नाही. खूप जण तसंच करता, हातामध्ये घेता पोथी, हातामध्ये पोथी घेऊन एक हातीत तर तोंडामध्ये असतो आणि पानं हे करता. तसं करू नका. आपली एवढी अवकाश नाही, आपली काही नाही. तुम्हाला जर पान पलटायचं असेल एका ग्लासमध्ये पाणी घ्या, पान पलटा. पोथी हातामध्ये घेऊन वाचायची नाही, पोथी पाटावर ठेवायची, प्रॉपर बसायचं, आसन घ्यायचं खाली. कधीही कोणतीही गोष्ट वाचन करताना आपलं पहिले आसन घ्या, एक जपमाळ घ्या, आसन घ्या, जपमाळ घ्या आणि ते घेतल्यानंतर आपण पाटावर पोथी ठेवायची, पोथीला गंधाक्षता फुलवायचं. जेव्हा केव्हा स्वामी चरित्र वाचणार तेव्हा आपला दिवा असेल, दिवा दिवा असेल, धूप असेल, दीप असेल, हे सगळं चालू ठेवायचं. तुम्ही तीन तीन अध्याय पोथी वाचा का पूर्ण पोथी वाचा किंवा एक अध्याय वाचा, तुम्ही काहीही वाचा, तुमचा दिवा, धूप, दीप हे सगळं आपलं चालू पाहिजे. नाही तर तुम्ही याच्यावर बसले, कशावर, सोफा सेटवर बसले आणि स्वामी चरित्र वाचू लागले. असे खूप जण बघतो. मी एका गरीब त्यांनी बोलवलं होतं मला, त्यांच्या घरचं वास्तू बघायला बोलवलं होतं, मी घरी गेलो होतो त्यांच्या, तर त्यातही अक्षरशः गाऊनमध्ये बसून गाऊन घातलेलं होतं आणि स्वामी चरित्र वाचत होत्या सोफा सेटवर. असं चालत नाही. मी त्यांना हात जोडले, म्हटलं ताई असं करू नका, गाऊनवर याच्यावर वाचणं चांगलं नाही, त्यापेक्षा नामस्मरण करा, पण गाऊनवर किंवा याच्यावर स्वामी चरित्र वाचू नका, कोणतंच वाचू नका, तुम्ही नामस्मरण पण करा नका, काही गरज नाही. नॉर्मल आपली हिंदू संस्कृतीनुसार साडी घाला, ड्रेस घाला, चालतं.
तर ह्या गोष्टी आपण जर फॉलो केल्या पाहिजे, कारण खूप जण म्हणतात आम्ही खूप स्वामी चरित्र वाचले, आम्ही खूप सगळं केलं, पण आम्हाला कोणतंही फळ भेटलं नाही. तुम्ही जर नियमानुसार वाचन केलं, नियमानुसार पोथीच्या खाली पाठ ठेवायचा, आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे, जपमाळ स्वतःची पाहिजे, वाचन करताना आपलं मन स्थिर पाहिजे. नुसतं वाचायचं म्हणून वाचायचं नाही, नुसते बोट फिरवायचे, डोळ्यांनी स्वामी चरित्र वाचायचं, एक तास एक तासामध्ये स्वामी चरित्र संपवायचं, असं करणं पहिले बंद करा. स्वामी चरित्र नीट वाचा पहिले, नीट वाचलं तर आपल्या डोक्यामध्ये जाईल, तर आपलं काहीच लक्षात राहत नाही. जसं आपण पैसे मोजताना लक्ष देऊन करतो, जसं मोबाईल खेळताना लक्ष देऊन करतो आपण, तसं स्वामी चरित्र पण नीट वाचन केलं पाहिजे. तीन अध्याय वाचा, पूर्ण वाचा, तुम्हाला जसं वाचता येईल तसं वाचा, पण लक्ष केंद्रित करून स्वामी चरित्र वाचावं. स्वामी चरित्र कोणत्या प्रकाशनाचं वाचावं? स्वामी चरित्र कोणत्याही प्रकाशनाचं वाचा, काही संबंध नाही. आता सगळीकडे भेटेल असं काही नाहीये, कोणत्याही प्रकाशनाचं वाचा. एकवीस अध्याय स्वामी चरित्र आहे, जसं गुरुचरित्र आहे तसं स्वामी चरित्र आहे, एकवीस अध्याय आहे. गुरुचरित्र बावन्न त्रेपन्न अध्याय आहे. आणि स्वामी चरित्र वाचताना मन स्थिर ठेवायचं, मोठ्याने वाचायचं, मनातल्या मनात स्वामी चरित्र वाचायचं नाही, मोठ्याने. आपला मी कसा आवाज आता माझा स्पष्ट आहे, मोठ्याने स्वामी चरित्र वाचावं, स्पष्ट स्वामी चरित्र वाचावं, डोळ्याने वाचू नये, मोबाईल टीव्ही यापासून दूर राहावं आणि स्वच्छ धुतलेले कपडे असेल ते घालूनच स्वामी चरित्र वाचावं. तुम्ही म्हणणार मग पुरुष असेल, पुरुष पण नाईट पॅन्टवर याच्यावर नाही वाचू नका, नाईट पॅन्ट टी शर्टवर वाचू नका पुरुष पण, महिला पण गाऊनवर याच्यावर वाचू नका. आपलं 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 हिंदू संस्कृती खूप प्रॉपर हो. हिंदू संस्कृतीनुसार आता मला व्हिडिओ जरी करायचा असेल तर मी अंगावर घेतोय, कारण की याच्याने ऊर्जा येते मला, एक ताकद येते, एक ताकद आणि ऊर्जा येते आणि तुम्हाला बघायला पण एक प्रकारचं एक वेगळं एनर्जी येते, कारण भगवा कलर आपला हिंदूचा आहे. तर ह्या पद्धतीने आहे. आजचा पहिला दिवस होता, या पहिल्या दिवशी मध्ये जेवढं स्वामी चरित्र जेवढं सांगता आलं ते सांगितलं. उद्या दुसरा अध्याय आहे, दुसऱ्या अध्यायाचं मी तुम्हाला पूर्ण वर्णन जेवढं महाराज मला बुद्धी देतील त्याप्रमाणे पूर्ण वर्णन सांगायचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यांनी ते आत्मसात करावा आणि याच्यातून काहीतरी बोध घ्यावा, हीच तुम्हा सर्वांना विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.